नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर भ्याडहल्ला करणाऱ्या जातीवादी वकिलाचा जाहीर निषेध,शैलेंद्र पोटभरे. आज आंबेडकरी अनुयायाच्या वतीने सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर हल्ला करणारे वकील याचा जाहीर निषेध करण्यात आला. गवई साहेबावर हा हल्ला नसून संविधानावर हल्ला आहे. सर्वोच्च पदावर असलेले न्यायाधीश हे दलित असल्यामुळे सनातनांच्या पोटामध्ये सूळ उठला असून त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. ही बाब भारत देशाला कालिमा फासणारी आहे. अशा तीव्र शब्दात आंबेडकर यांना निषेध करून सिरसाळा ता परळी पोलीस स्टेशनच्या मार्फत आंबेडकरी अनुयायाने भारत सरकारला निवेदन दिले. शैलेंद्र पोटभरे, संजय भद्रे, डी एस तुपसमुद्रे, सुनील कांबळे, एकनाथ उजगरे, सुशील शिंदे, किरण शिंदे, निलेश तरकसे, अशोक शिंदे, बंडू पोटभरे, नितीन पोटभरे, सम्राट शिंदे, प्रेम भद्रे यांच्यासह अनेक मान्यवरांची या निषेधार्थ उपस्थिती होती.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण साहेब गवई यांना यांच्यावर जो काही हल्ला झाला तो हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. भारत देशाला ही गोष्ट न्यायाधीश हे फक्त आणि फक्त मागासवर्गीय असल्यामुळे, दलित असल्यामुळे या ठिकाणी सनातनाचे जे काही ज्या काही वकिलांना हल्ला केला त्या वकिलाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. आणि तात्काळ या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेब असतील, या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब असतील, यांना आपल्या सिरसाळा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही पी आय साहेब व या ठिकाणी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून तर्फे सरकारला या ठिकाणी निवेदन देत आहोत की जो काही सनातनी वकील आहे त्याला तात्काळ अटक करा, त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. या अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही जाहीरपणे या सर्व समाज बांधवाच्या वतीनं, भीम सैनिकाच्या वतीनं सिरसाळा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला देत आहोत. आणि या घटनेचा ता खूप असा जबरदस्त असा या ठिकाणी या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने निषेध होत आहे, त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर असा निषेध करत आहोत. ही घटना एकदम देशाला काळीमा फासणारी असून ही घटना फक्त दलित समाजाचा न्यायाधीश असल्यामुळे झालेली आहे. वारंवार या ठिकाणी सनातन असेल, विश्व हिंदू परिषद असेल, आर एस एस असेल, यांना संविधानाला हात लावण्याचं काम केलं, संविधानाला बदलण्याची भाषा करतात. त्यांना या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो की संविधान हे कधी बदलणार नाही. संविधानामुळे अठरा पगड जाती धर्म, संविधानामुळे सर्व देश एक संघ आहे, संविधान या देशाचा आत्मा आहे. तरी भूषण साहेब यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या ठिकाणी पुढे घ्या. निवेदन या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. जय हिंद.
पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.